पंचनामा झालेल्या नुकसानग्रस्तांना तातडीनं सानुग्रह अनुदान द्या, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रांताधिकारी यांना निवेदन. जुलै ऑगस्ट महिन्यात आलेल्या महापुरामुळे शेतीसह नागरी वस्तीत पाणी शिरून मोठं नुकसान झालं होतं. या नुकसानीचा पंचनामा शासनाकडून करण्यात आला होता. याचे काही लाभार्थ्यांना अनुदान प्राप्त झालं असून अद्याप बरेच नागरिकांना अनुदान मिळालं नाही. त्यांना ताबडतोब शासकीय अनुदान मिळण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. हे निवेदन नायब तहसीलदार संजय काटकर यांनी स्वीकारलं.
या निवेदनात यावर्षी भरपूर पावसामुळे नदीला अचानक महापूर आला होता. यामुळे महाराणा प्रताप चौक, नदीवेस नाका, जुना चंदूर रोड, टाकवडे रोड आदी भागात नागरिकांच्या घरात पाणी आलं होतं. यामुळे नागरिकांना जनावरांसह स्थलांतरित व्हावं लागलं होतं. नुकसानग्रस्त भागाची शासनाकडून पाहणी करून पंचनामे करण्यात आले. यामध्ये नुकसानग्रस्तांना दहा हजार रुपये प्रमाणे सानुग्रह अनुदान जाहीर करण्यात आले. मात्र काही जणांना अनुदान मिळाले तर बहुतांशी अनेकांना सानुग्रह अनुदान मिळालं नाही. यामुळे नुकसानग्रस्त नागरिकांमध्ये नाराजी आहे. तर पंचनामा होऊन सुद्धा अद्यापही सानुग्रह अनुदान मिळालं नाही तरी ताबडतोब सानुग्रह अनुदान मिळावं असं म्हटलंय. यावेळी बसगोंडा बिरादार, अण्णासाहेब शहापुरे, सतीश मगदूम, बाळासाहेब पाटील, युवराज दरिबे, अण्णासो बेडकिहाळे, बापूसाहेब कोळेकर, जयसिंग टाकळे, शांतीनाथ देवमोरे, श्रीकांत बेडकिहाळे, बाळासाहेब पाटील आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.